उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
शिवाजी मराठा इंग्लिश स्कूलमध्ये वृक्षारोपण उपक्रम उत्साहात. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या उपक्रमांतर्गत श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल, देवळा येथे सामाजिक वनीकरण विभाग, नाशिक व देवळा परिक्षेत्राच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या अंतर्गत विद्यार्थ्यांच्या सहभागातून 10 वृक्षांची लागवड करण्यात आली. या उपक्रमासाठी सामाजिक वनाधिकारी श्री निलेश पाटील, शाळेचे महामुख्याध्यापक श्री संजय पगार आणि पर्यावरण विभाग प्रमुख श्री मगरेसर यांची विशेष उपस्थिती होती. पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करत "एक पेड माँ के नाम" या अभियानानुसार प्रत्येक विद्यार्थ्याने घरीही एक वृक्ष लावण्याचे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत पर्यावरण रक्षणासाठी सकारात्मक पाऊल उचलले. उलगुलान टुडे न्यूजसाठी देवळा प्रतिनिधी दीपक ठाकरे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.